विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वैशाली सायबर कॅफे, डिकसळ येथे डिकसळ परिसरातील सर्व लोकांसाठी मोफत आयुष्मान कार्ड, ई श्रम कार्ड व शालेय विद्यार्थ्यांचे अपार आयडी कार्ड बनवून देण्यात आले. पोलीस सुरक्षा परिषद ऑफ इंडिया, नवी दिल्ली व हिंद पोलीस फ्रेंड असोसिएशन या संघटनेच्या व वैशाली सायबर कॅफेच्या माध्यमातून हे शिबिर राबवण्यात आले. यावेळी पोलीस मित्र संघटनेचे युवाध्यक्ष प्रफुल्ल जाधव यांनी शिबिरादरम्यान लोकांना आयुष्मान कार्ड, ई श्रम कार्ड यांचे फायदे पटवून सांगितले. तसेच लोकांनी या शिबिरास उत्तम असा प्रतिसाद दिला. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्वरित ई श्रम कार्ड वाटप सुद्धा करण्यात आले. यावेळी डिकसळ परिसरातील 40-50 लोकांनी सहभाग घेतला. Bureau report, Karjat live.